कैसे गिरा? कब गिरा? कल गिरा क्या? परसों क्या कल? इतना नुकसान हुआ है इधर. कितनी बरसात झील पड़ी थी बोलना?
करणार नाही. हा, मी तर म्हणतो मला मदत न करता नीट करून दिला तर अशी परिस्थिती आहे का शासनाच्या प- आर्थिक समजा सांगा ना किती देणार आहे? कृषी विभाग म्हणतो एकरी तेरा हजार बारा हजार काहीतरी येईल. आता काय येतं?
अगर वन आभाळ एक नंबर.
राबत.
फार कष्टाने केळी लावल्या होत्या. आम्हाला फार म्हणजे दुःख झालेलं आहे याच्यात. आता दुःखाला कसं सावरायचं आम्ही?
दहिगाव शिवारामध्ये आमची शेती होती. अरुण आसाराम मुंगसे एम एस सी झाल्यानंतर फार अं, स्वप्न घेऊन शेतीत उतरलो होतो. आई वडील अडाणी होते. एम एस सी केलं होतं, फार अं, कष्टातून उभा केलं होतं आम्हाला त्यांनी. हा एक्सपर्ट क्वालिटीचा माल क- तयार करताना अगदी नाही का मुलासारखा जीव लावला होता मी प्रत्येक झाडाला. फार फ्रूट केअर वगैरे सगळे मॅनेजमेंट केले, पण कालच्या पावसाने वादळाने असं काही क्षणात होत्याचं नव्हतं केलं की दोन मिनिटांमध्ये आमच्या पूर्ण बागेचं नेस्त नाबूद झाली. अक्षरशः झाडाकडे जर बघितलं ना तर माझ्या मुलाचा पाय मोडल्यासारखं मला वाटतं, ते इतकं हवार झालंय सगळं. शेती कशी करावी असा प्रश्न पडतो. शासनाची दोन रुपयाची काहीतरी मदत मिळते, लाखोचा खर्च झालेला असतो आणि पंचवीस लाख रुपये मला मिळाले असते अशी बागेत परिस्थिती होती, पण आज दहा हजार रुपये सुद्धा होणार नाही. आणि रे- नुसतं स्वच्छ करायचं म्हणलं ना रान तरी सुद्धा मला जवळजवळ या ठिकाणी इथं आहे ना पन्नास साठ हजार रुपये नुसता खर्च येईल. म्हणजे खरंच शिकलेल्या मुलांनी शेती करू नये का? अशी शोकांतिका आहे का आपल्या देशाची? हा वाईट वाटतं की आपण एम एस सी होऊन वडील सांगायचे बाबा पाच रुपयाची नोकरी कर पण शेतीत उतरू नको, तरी शेतीत उतरलो होतं की नाही काहीतरी एक स्वतःचं अस्तित्व शेतीतून करून दाखवेल. पण आज परिस्थिती नाही सर.
ह्याच्यामध्ये शासनाने खरोखर मी हात जोडून विनंती करतो की जर तुम्हाला शिक्षित लोक तर शेतीमध्ये उतरवायचे असतील ना, माझ्यासारखे होतकरूंना जर काही स्फुरण द्यायचं असेल ना, तर खरोखर एक भरीव मदतीची अपेक्षा आहे. मी हात जोडून मायबाप सरकारला विनंती करतो माझी की मी कधी एवढा लाचार नाही झालो. स्वाभिमानाने जगणारा एक सुशिक्षित शेतकरी म्हणून आजपर्यंत जगत आलो मी पाच सहा वर्षामध्ये, पण कधी असं झालं नाही की बुवा चैनीच्या काही गोष्टी मी माझ्या लेकरा बाळांना घेऊ शकलो आणि आई वडिलांच्या डोळ्यावर समाधान पाहू शकलो. भाव असेल तर कधीतरी वादळ आणि अतिवृष्टीने नुकसान झालेलं आहे, कधी भाव असला तर माल नाही. अशा परिस्थितीमध्ये पूर्ण हे झालं. ज्यावेळेस माझ्याकडे माल असेल त्यावेळेस तीन रुपये किलोने मी केळी विकले. आज कुठेतरी दोन रुपये मिळतील अशी आशा होती, तर दोन मिनिटाच्या वाऱ्याने अक्षरशः चुरा करून टाकला. तर म्हणजे रडू रडाव की बागेकडे बघाव की मुलांकडे बघाव की आई वडिलांकडे बघाव, अशी परिस्थिती झाली. काय करायला पाहिजे? माझी खरोखर विनंती आहे की शेतकरी सुशिक्षित जर शेतीत उतरायचा असला ना, तर याला भक्कम आधाराच्या शिवाय हे अशक्य आहे या जगामध्ये. देशातलं कुठल्याही भागामध्ये ही गोष्ट अशक्य आहे की सक्षम आधार असल्याशिवाय शेतकरी जगू शकत नाही. क्षणार्धात होत्याचं नव्हतं झालं. आज पुढे माझ्या समोर इकडे मला बाग तयार करायची होती नवीन, पण आज एवढा खचलोय की असं वाटतं शेती विकावी आणि कुठंतरी एखादी टपरी टाकावी कशाची तरी, किंवा फुटपाथवर काहीतरी विकत बसावं असं वाटायला लागलं. एवढी परिस्थिती आहे. दहा रुपये खर्चून जर पाच रुपये भरून हातात येत नसतात तर काय कशासाठी करायची ही शेती, कोणासाठी करायची? माझ्या लेकरा बाळांसाठी मी काय देऊ शकतो याच्यातून? काय भवितव्य आहे त्यांचं? काय आई वडिलांच्या आरोग्याचे उद्या प्रश्न उद्भवल्यानंतर कुठून देऊ? साडेसात लाख रुपये साहेब खर्च झाला होता सीकेसीसीचा लोन आहे माझ्यावर. घेऊ शकतो शासन माझी जबाबदारी? साडेसात लाख रुपये माझ्यावर सीकेसीसी लोन काढलं होतं, मी सगळं इथं लावलं होतं, एक रुपयाचा चहा पिलेलो नाही त्या पैशामध्ये. ते पैसे कोणी देणार आहे? कर्जमाफी माझी होणार आहे का? माझी एवढीच विनंती का कमीत कमी अशा आपत्तीग्रस्त शेतकऱ्याची तरी तुम्ही तात्काळ इमर्जन्सी मध्ये कर्जमाफी करा. काय परिस्थिती आहे तुम्ही येऊन बघा. मी कुठल्याही प्रतिनिधीला सांगेल शासनाच्या की तुम्ही येऊन पहा. एकही रुपये जर मला या बागेतून जर झाला ना तर मी अक्षरशः परत उभा राहील, परत उभा राहील.